Nanded Lok Sabha मतदारसंघातील महायुतीचे भाजप उमेदवार खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या निमित्ताने आज Nanded येथे विजय शंखनाद सभा आयोजित करण्यात आली. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखरजी बावनकुळे, माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण, केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड, राज्याचे गृहनिर्माण व इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. सभेला जिल्ह्याभरातील कार्यकर्त्यांची मोठी गर्दी दिसून आली.
जोडतो. मला या गोष्टीचा आनंद आहे की ज्यांना राजकारणापेक्षा विकास महत्वाचा वाटतो असे अशोकराव चव्हाण आता सोबत आले आहेत. त्यामुळे प्रताप पाटील, तुम्हाला आता बूस्टर डोस मिळालेला आहे. मागच्या वेळेस 43% मतं मिळाले होते, आता 50%च्या पार तर आपण जाणारच आहोत. किती पार जाणार आहोत या सगळ्यांनी मिळून ठरवायचं आहे.
आणि हा पक्षप्रवेश करताना देवेंद्रजी आणि मी होतो. पक्षप्रवेश करताना त्यांनी सांगितलं, मी कुठलीही राज्यसभा, खासदार, आमदार बनण्याकरता या पक्षात येत नाहीये. मोदीजींनी जो गॅरंटी दिली आहे त्या गॅरंटीवर साथ देण्याकरता मी येतोय, विकसित भारताकरता येतोय.
देशामध्ये काय चाललंय, देशामधली भावना आहे की देश आता दुसऱ्या तिसऱ्याच्या हातात देऊन प्रयोग करायचा नाही. आम्हाला प्रयोग करायचा नाही. या देशाला 10 वर्षाच्या प्रगतीच्या मार्गावर मोदी साहेबांनी नेलं, तो प्रगतीचा मार्ग आणि जी गती आहे ती आता थांबणार नाही.
खासदार म्हणून महाराष्ट्रामध्ये जर सगळ्यात जास्त प्रवास झाला असेल तर Nandedच्या खासदाराचा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त आजपर्यंतच्या इतिहासात प्रवास झालेला आहे.